नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन रेसिपी घेऊन. तर आज मी मिक्स डाळ आणि तांदूळापासून मस्त असा डोसा रेसिपी दाखवणार आहे. तर इथे 2.5 वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. हे राशनचे तांदूळ आहेत, त्याचा डोसा खूप छान बनतो. तुम्ही ह्याच्यापासून डोसा किंवा तुम्ही आप्पेसुद्धा खूप छान बनवू शकता. तर इथे मी 2.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्याच वाटीने सगळे मी माप घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटीपेक्षा कमी मी मूग डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर तेवढीच जेवढी मूग डाळ घेतली तेवढीच मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि हरभऱ्याची डाळही तेवढीच घेतलेली आहे. तर पाहू शकता, त्यानंतर थोडीशी 1 चमचाभर मेथी घातलेली आहे. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. 3 ते 4 पाण्याने हे सगळे व्यवस्थित धुवून घ्यायचं, कारण याच्यामध्ये पावडर असते की कीड वगैरे लागू नये म्हणून. डाळीमध्ये पण खूप असते आणि तांदूळामध्ये पण, त्यामुळे 3 ते 4 वेळा छान असं चोळून तांदूळ डाळ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता पाहू शकता तुम्ही, मी पाणी घातलेलं आहे भरपूर असं की आपल्याला 3 ते 4 तास हे भिजत ठेवायचं आहे, भरपूर पाणी घालायचं. आता हे पाहू शकता 4 तासांनी छान असं भिजलेलं आहे तांदूळ. आता मी जे पाणी होतं ते काढून घेतलेलं आहे त्याच्यातलं आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं. जर तुम्हाला सकाळी नाश्ता हा करायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी सकाळी भिजवून तुम्ही म्हणजे 2-3 तास भिजवून बारीक करून ठेवू शकता. तर आता पाहू शकता मी थोडंसं पाणी घालून हे छान असं बारीक बॅटर तयार करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं मोठ्या साईजचं भांडं घ्यायचं आणि परत हे सगळं व्यवस्थित बारीक केलेलं आपण त्याच्यामध्ये घालूया आणि झाकण ठेवून 1 ते 2 तास ठेवायचं. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये इनो घालून किंवा सोडा घालून तुम्ही हे बनवू शकता, आप्पे बनवू शकता इनो घालून किंवा सोडा घालून डोसेही बनवू शकता. पण असं छान भिजलं तर खूप डोसा खूप छान होतो आणि इनो किंवा सोडा घालण्याची गरज नाही आहे. तर पाहू शकता आता हे एका भांड्यामध्ये काढलेलं आहे मी आणि नंतर झाकून ठेवलं 2-3 तासासाठी. तर छान सेट झालेलं आहे. थोडंसं बघा फुगून वरतीही आलेलं आहे पीठ. त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलं, तर मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि आता आपण डोसे बनवूया. जर तुम्हाला घट्ट वाटत असेल पीठ तर थोडंसं पाणी घाला. डोश्याचं जसं बॅटर असतं तसं तयार करून घ्या आणि तुम्ही कोणत्याही तव्यामध्ये बनवू शकता. साधा चपातीचा तवा असतो त्याच्यामध्ये हा डोसा छान बनला जातो. तर इथे पाहू शकता मी नॉनस्टिक भांडी वापरत नाही, तर माझ्याकडे असा लोखंडाचा तवा किंवा हा ह्याचा अल्युमिनियमचा तवा आहे हा चपातीचा, तर त्याच्यामध्येच मी बनवलेला आहे. खूप छान डोसा बनतो. तर दोन्ही साईडनी खरपूस असा भाजून घ्या आणि हा आपला डोसा खायला इतका छान कुरकुरीत आणि मस्त लागतो. आपण डाळ तांदूळ फक्त उडीद डाळ आणि तांदळाचं तर नेहमीच बनवतो, पण असा तुम्ही नक्की बनवून बघा. त्यानंतर इथे पाहू शकता मी दुसराही लोखंडाचा तवा घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये मी भाकरी करते, त्याच्यामध्येही खूप छान डोसा बनतो. तर पहिल्यांदा फक्त एक ते दोन डोशासाठी तेल घालावं लागतं थोडंसं, नंतर एकदा व्यवस्थित मग बनायला लागले की खूप छान बनतात. त्यानंतर मी शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. तर शेंगदाणे घेतले होते, अर्धी वाटीपेक्षा शेंगदाणे कमी घेतले होते. त्यानंतर 2-3 चमचे डाळ घेतलेला आहे, जी फुटाणे डाळ असते ती, आणि लाल मिरची घेतलेली आहे, सुकी लाल मिरची. त्यानंतर लसूण आलं घालून ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून तुम्ही साखर आणि मीठ चवीनुसार घालून छान असं हे सगळं भाजून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याच्यात साखर मीठ घालून मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं लिंबू पिळायचं वाटलंच तर खूप छान अशी ही चटणी तयार होती, पाहू शकता. आणि कढीपत्ता राईची फोडणी दिलेली आहे, तर डोशाबरोबर खूप छान लागते बटाट्याची भाजी आणि मस्त असा हा डोसा तुम्ही बनवा.